श्री ज्ञानदेव
ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान हनुमान महाराज धारेश्वर महाराज की जय.
प्रभो रामचंद्र भगवान की जय, महाराज की जय, महाराज की जय. श्री गणेशाय नमः. पूर्ण कळस दारोदारी सदीप शोभा तयावरी, गुडिया उभविल्या घरो घरी नर नारी उत्सवाय.
असो या ठिकाणी कांगणे महाराज यांनी असणारं तुम्हाला अमृततुल्य अशा प्रकारचं आणि रामायण वाजलेलं आहे किंवा असणारं सांगितलेलं आहे, अमृतासारखी गोड अशा प्रकारची वाणी त्यांची आणि विवेचनाही तशाच प्रकारची असणारे शब्द शब्दाला आणि सर्व विस्तारपूर्वक अशा प्रकारचं असणारं सांगतात. पण आता असणारं या ठिकाणी जे काय रामायणामध्ये चाललेला भाग आहे हा कशा प्रकारचा आहे? असणारं प्रत्यक्ष रामचंद्र प्रभूचा आणि राज्याभिषेकाचा असणारा सोहळा चाललेला आहे आणि त्या राज्याभिषेकाचा अभिषेकाची पूर्णपणे असणारी तयारी असणार त्या ठिकाणी चाललेली आहे. आणि सर्व घरोघर असणारे सडा सारवण रांगोळ्या आणखी ध्वज पताका तोरणं अशा प्रकारचं सर्व साहित्य जमा करून सगळी अयोध्या नगरी त्या ठिकाणी अगदी थटवून काढलेलं आहे, नटवून काढलं आहे. त्या अयोध्येमध्ये प्रत्यक्ष प्रवेश केला तर सगळ्याला असणारं समाधान आणि रममय अशा प्रकारची तर अवस्था वाटावी अशा प्रकारचं सौंदर्य आणि रामाच्या अभिषेकासाठी त्या ठिकाणी तयार केलेलं आहे.
कोठे अभिषेकाची वार्ता, कोठे करीती राम कथा, एकाचंत एकाग्रता श्री रघुनाथ पाहावय.
कथा हम्म आणि मग त्या अयोध्येमध्ये जिकडं तिकडं असणारा आनंदी आनंद पसरलेला आहे बघा. मग सगळ्या आनंदाच्या भरामध्ये तर कुणी रामाच्या अभिषेकाचं तर वर्णन करताय, कुणी असणारं रामाच्या रामकथा तर त्या ठिकाणी सांगताय. म्हणजे सगळे त्या असणाऱ्या मोठ्या उत्सवासाठी आणि त्या ठिकाणी आनंदित झालेत आणि सगळी असणाऱ्या अयोध्या नगरी आनंदमय अशा प्रकारची म्हणले.
निज नगर शोभाय युक्त सकळ जन उल्हासत, देखोनिया दशरथ झाला शंकित निज मानसी.
हां आणि मग त्या अयोध्येच्या ठिकाणी रामाचा अभिषेक होणार आहे, रामराजा होणार आहे, याच्यासाठी सगळ्यांना अटर आनंद झाला. लहान थोर वृद्ध वगैरे सर्वांना अटर आनंद झाला आहे. जिकडं बघावा तिकडं आनंदी आनंद अशा प्रकारचा अटारा सोहळा आहे. पण एवढा आनंद झाल्याच्या नंतर अठारे कोणत्याही गोष्टीला असणारे मर्यादा असते बघा. ज्यावेळेस आती होतंय त्यावेळेस काहीतरी अटार घडल्या जातंय. एवढा उत्सव, एवढा आनंद. आणि त्या अयोध्यानगरीमधला दशरथ राजानं पाहिला आणि मग त्या दशरथ राजाला असं वाटायला एवढा सगळा आनंदाचा सोहळा चाललाय, मग आता पुढे काय होतंय म्हणले
श्रीराम अभिषेकाचा सोहळा मी काय देखेन आपुले डोळा, हे भाग्य दुर्लभ कपाळा म्हणून डोळा आसरू आले.
डोळा. हम्म आणि मग त्या ठिकाणी दशरथ राजाला पुढचं होणारं जे होईक आहे ही कळायला गेलं आहे, दिसून आलेलं आहे. आणि दशरथ राजा मना ठिकाणी विचार करू लागलेला आहे, एवढ्या रामाच्या अभिषेकाचा राज्याचा सोहळा असणारा थाटामाटानं चाललेला आहे, पण मी माझ्या डोळ्यानं राम गादीवर बसलेले, राम राजा झालेला बघल का नाही ही शंका आणि दशरथ राजाच्या मनाच्या ठिकाणी आली. आणि म्हणून करता कंठ सद्गदित झाला, हृदय भरून आलं आणि आपोआप त्यांच्या डोळ्यावाटा पाण्याचे थेंब खाली आलेले आहेत बरं.
पाचारोनिया श्रीरामासी गुह्य सांगे तयापासी, म्हणे प्रातकाळी गुरुपुष्यासी तू यवराज्यासी अंगीकारी.
हम्म आणि मग अशा प्रकारची तर अवस्था दशरथ राजाची झाली असताना त्या ठिकाणी दशरथ राजानं रामप्रभूला त्या ठिकाणी बोलून घेतलं. आणि मग त्या ठिकाणी अठरा रामप्रभूच्या अठरा कानामध्ये हितगुजाची गोष्टी अठरा सांगू लागली. दशरथ राजा म्हणतात, हे रामा, उद्या अठरा पुष्य नक्षत्र अशा प्रकारचं आहे, चांगल्या प्रकारचा मुहूर्त आहे, चांगल्या प्रकारचा अठरा दिवस आहे आणि या शुभ मुहूर्तावर आणि तू राजगादीवर बसणार आहेस, तू राजा होणार आहेस, अशा प्रकारचे दोघा बाप लेकांच्या त्या ठिकाणी गोष्टी चाललेल्या आहेत.
ये रे चरणी ठेविला माथा, तव काही वरू आला दशरथा, ऐक बापा श्री रघुनाथ गुह्य तत्वता सांगेन.
माता हो. आणि मग त्या ठिकाणी अठरा दशरथ राजा रामप्रभूला त्या ठिकाणी बोलू लागली आणि ती अठरा दशरथाचं भाषण ऐकल्याच्या नंतर, शब्द ऐकल्याच्या नंतर रामप्रभूने त्या ठिकाणी दशरथ राजाच्या पायावर त्या ठिकाणी डोकं ठेवलं आणि मग त्या दशरथ राजाचा कंठ सद्गतीत झाला आणि त्या ठिकाणी त्याच्या डोळ्यावर पाण्याचे थेंब खाली वावलेले धारा लागलेल्या आहेत. अशा प्रकारची अवस्था त्या ठिकाणी दोघांची सदगतीत झाली. आणि मग त्या ठिकाणी दशरथ राजा म्हणतात, हे रामा, मी एक तुला तर चार गोष्टी हिताच्या सांगणार आहे, चांगल्या प्रकारचा तर तुला उपदेश करणार आहे आणि ते तर तू ऐक म्हणले.
तुझे अभिषेकाचा निर्धार तैपासून केला साचरे, तैपासून या ग्रह क्रूर गगने अति उग्र भासते.
काय म्हणू लागले दशरथ राजा, नव्वद पर्यंत घ्यायचे आपल्याला. आणि दशरथ राजा त्या ठिकाणी रामाला सांगू लागले, हे रामा, अरे ज्यावेळेसपासून या अयोध्येच्या ठिकाणी आनंदाचा सोहळा चाललेला आहे, ज्यावेळेसपासून तुझ्या राजाचा आणि अभिषेकाची तयारी चालली आहे आणि त्यावेळेस मला कसं अटर या ठिकाणी दुश्चिन्ह दिसू लागले, वाईट अटर प्रसंग निर्माण होऊ लागलेत, वाईट वाईट अटर घरत आले अटर या ठिकाणी आणि काय होऊ लागलेत आणि मला दिसून येऊ लागले बरं का. म्हणजे दशरथ राजाला पुढे होणारा जे काय भविष्य आहे याला दिसून आल्याच्या नंतर काय म्हणतात त्याला माणूस होई कशा प्रकारचा म्हणतात, पुढे काय होणार आहे हे त्या ठिकाणी दशरथ राजाला जाणवलं आणि म्हणून करतात दशरथ राजा रामप्रभूला म्हणतात मला फार वाईट वाटू लागले म्हणजे
माझे राशी शनेश्वर सांगते ज्योतिर्विद नर, तोही लागत अति क्रूरे पीडा दुर्धर तयाची.
स्वर हो. आणि मग दशरथ राजा रामाला म्हणतात, रामा माझी जी काही रास आहे या राशीला असणार आणि शनी आलाय म्हणले, शनी शनीचे असणारी कशी बरं का अवस्था फार क्रूर अशा प्रकारचा. शनी असणारा घर जर आपल्या राशीला आला किंवा कुणाच्या बी असणाऱ्या त्या ठिकाणी राशीला आला तर तो त्याचा तडाखा दाखवल्याशिवाय राहत नाही. माझ्या राशीला आणि शनी ग्रह आलाय अशा प्रकारचे या ठिकाणचे भविष्यकार किंवा तज्ज्ञ अशा प्रकारचे असणारे काय सर्व आणि सांगू लागले की माझ्या राशीला आणि आता शनी असणारा आलेला आहे म्हणून काय होतं आणि काय नाही मला अशा प्रकारचं वाटायला लागलंय बरं.
माझे जे का जन्म नक्षत्र तेथे वक्री भोम क्षणेश्वर, तयासी मिनला अतिचार अतिसत्वर गुरु देखाय.
आणि मग त्या ठिकाणी माझं जे काही जन्म असणारी तारीख आहे किंवा जन्मतिथी अशा प्रकारची असणारी आणि मूळ नक्षत्र अशा प्रकारचं जे त्या असणाऱ्या राशीवर आणि प्रत्यक्ष आणि शनी त्या ठिकाणी असणारा आलेला आहे आणि तो बी कसा आहे, त्याची दृष्टी त्याची नजर वक्र अशा प्रकारची म्हणली. आणि मग त्या शनीला आणि दुसरी जोड कोणाची लागली, कोण मिळाले आणि गुरु असणारा त्या ठिकाणी असणारा मिळाला आहे. म्हणजे एका बाजूकून शनी आणि दुसऱ्या बाजूक असणाऱ्या राशीला गुरु आहे. म्हणून करता मला हा प्रसंग असणारी हा वेळ अगदी कठीण अशा प्रकारची वाटायला लागली म्हणले.
मृग नक्षत्री माझी उत्पत्ती, पुनर्वसुसी तुझ जन्म प्राप्ती, दोघात दिसत आहे ग्रहगती, जाण निश्चिती रघुनाथ आहे.
हां दशरथ राजे काय म्हणतात लक्षात घ्या. पुनर्वसू अशा प्रकारचं जे काय नक्षत्र आहे आणि त्या असणाऱ्या नक्षत्रावर तुझी असणारी उत्पत्ती आहे, जन्म आहे आणि मृग नक्षत्र असणारं जे आहे आणि त्या मृग नक्षत्रावर माझी असणारी उत्पत्ती आहे. दोघांच्या अशा प्रकारचा जन्मकाळ जन्मप्रसंग आहे आणि दोघांचा तर या ठिकाणी काय तिरपट अशा प्रकारची तरी अवस्था दिसून येऊ लागली. मला थोडं ही काळ येणारा जो काही तो वाईट अशा प्रकारचा दिसून येतोय. काय होत आहे आणि काय ही शनी काय करील आणि काही सांगता येत नाही म्हणले.
सूर्ययुक्त राहू रोहिणी केतु बैसलासे विशाखेसी, ते दोघे वैरी सूर्यासी रवी रोहिणी ग्रासु पाहते.
हम्म. आणि मग आणखीन त्या ठिकाणी काय असणार अनिष्ट असणार आहे बरं का, राहू आणि केतू अशा प्रकारचे दोन नक्षत्रे आणि ती असणारे काय करू लागले, एक चंद्राला असणारा ग्रसण करतोय आणि एक असणारा सूर्याला असणारा ग्रसण करतोय. आणि मग ती दोन्ही ग्रह असणारे आणि काय करू लागले, ते आपलं तोंड पसरून बसलेले आहेत. कधी कुणाला ग्रासून घेतील, कधी कुणावर ते झडप मारतील ही काही सांगता येत नाही. अशा प्रकारचं सर्व जर असणारं काय केलं, मूळ पंचांगानुसार बघितलं गेलं सगळं असणार राशीवर भविष्यावर तर पाहायला गेलं तरी सगळं काळ मला वाईट अशा प्रकारचा दिसून येऊ लागलाय.
मृग मिथुन माझी राशी बारावा रवी राहू वृषभासी, क्रूर ग्रह गती दिसे आयसी विनाशासी निजमुळे.
आणि मग मला असणारं नक्षत्र काय मृग अशा प्रकारचे, आणखीन असणारं क्रूर अशा प्रकारची असणारी अवस्था आहे. आणि मग त्या असणाऱ्या ग्रहाला असणारा प्रत्यक्ष असणारा शनीचा असणारा त्या ठिकाणी झडप आहे शनीचं आणि राशीला त्या ठिकाणी उतरलेलं आहे. आणि मग त्या राशीवरती असणारं काय होईल आणि ती शनी मला काय करील, कुणाचा असणारा ताटातूट करील, कुणावरती संकट कोसळेल हे काही सांगता येत नाही म्हणले.
शनी भौम दोन्ही वक्री तेथेच गुरुला ती चारी, हे क्रूर माझे राशीवरी तेची रामचंद्री बारावे.
हम्म. हो. आणि मग त्या ठिकाणी शनी आहे, गुरु आहे. शनीची अटरी नजर माझी कशी म्हणले वक्र अशा प्रकारची. शनी जर करता आला आणि त्याची नजर जर वाकडी असेल तर त्याची नजर फार वाईट आहे बघा.
नम्या देखिले दुष्ट स्वप्न उडील भाने वांदिले संपूर्ण नेले झडपण घारीने.
स्वप्न. हम्म. आणि मग त्या ठिकाणी दशरथ राजा म्हणतात बाबा ही सगळं असणारं अनिष्ट असणार आहे, वाईट अशा प्रकारचे असणारे ग्रह येतं आणि माझ्या राशीला शनी अशा प्रकारचा चालला आहे, म्हणून करता काहीतरी वाईट प्रसंग निर्माण निर्माण होण्याची असणारी आणि समय अशा प्रकारचा आहे. आणि त्याच्यातून मला रात्रीच्या वेळेला स्वप्न पडलं आणि स्वप्न पडलं आणि स्वप्नामध्ये असणारं काय केलं, घारीनं असणारं आणि जी काय तामण होतं आणि त्या ठिकाणी झडपून घेऊन गेले म्हणले काय.
आभ्रवीन आती बोभाटे विजा पडती आती नेते, जीव जाऊ पाहे कडकडाटे,
हो. हम्म.
येणे उद्भटे आती निपातुए.
आणि मग अशा प्रकारचे वाईट प्रसंग जर निर्माण निर्माण व्हायचा असेल तर त्या ठिकाणी काय होतंय बरं का, दुश्चिन्ह असणारे घडतायत. आकाशामध्ये येणारा ढग नसताना कडकडाट अशा प्रकारचा आवाज होऊ लागलाय, मेघ गर्जना त्या ठिकाणी ऐकू येऊ लागली, असणारा विजांचा कडकडाट असणारा त्या ठिकाणी होऊ लागलाय, असणार जी का आकाशातला जो का तारा असणारा आणि तो त्या ठिकाणी तुटू लागलाय बरं का. अशा प्रकारचे जेवढे काही वाईट वाईट अशा प्रकारचे दुश्चिन्ह आहेत आणि तेवढे असणारे या ठिकाणी दिसून येऊ लागले म्हणले.
सहित मेरुकुळा जळ भूकंप झाला ती प्रबळ, श्रीरामाया चिन्हाचे फळ जाण केवळ अनिष्ट.
हो. आणि मग त्या ठिकाणी दशरथ राजा म्हणतात बा तेवढंच काय, पण हे पृथ्वी थरथर कापू लागले आणि मेरूच्या पळवत असणारा जो त्या ठिकाणी भूकंप होऊ लागला बरं का. ज्यावेळेस भूमिकंप होतो, आकाशामध्ये ढग नसताना गडगड अशा प्रकारचा आवाज येतो, पाऊस नसताना विजांचा कडकडाट होतो आणि त्यावेळेस काहीतरी अनिष्ट घडल्याशिवाय राहत नाही. अशा प्रकारे रामप्रभूला आणि दशरथ राजा सांगू लागले आहेत.
या चिन्हांचा निज विलास, राज्यभ्रंश का वनवास,
हां हो.
अवश्य होये जीवनासे परमत्रास सुरदासे.
आणि मग त्या ठिकाणी दशरथ राजा म्हणतात, हे रामा, हे सगळं अपशकून येऊ लागले, हे दुष्चिन्ह जी काय या ठिकाणी असणारे दिसून येऊ लागले, त्याच्या त्याचा अर्थ अशा प्रकारचा वाटा लागलाय मला की निश्चित तुझा राज्य जे काय अभिषेक होणार आहे, राज्य कारभार जे काय तुझ्याकडे येणार आहे आणि त्याच्यामध्ये काहीतरी विघ्न येणार आहे, काहीतरी अडचण येणार आहे, किंवा एखाद्या वेळेस ह्या असणाऱ्या भविष्य काळाच्या प्रमाणे आणि वनवासाला तरी जावं लागणार आहे. ही अशा प्रकारचं मला दिसून येऊ लागले, अशा प्रकारचं दुश्चिन्ह आहे असं दशरथ राजा रामप्रभूला सांगू लागले.
या लागी गा रघुनाथा यवराजाभिषेकता, अंगीकारी अतिशीघ्रता प्रात पुष्यता साधोनी.
हम्म. आणि त्याच्यासाठी रामा गडबड केली पाहिजे, त्वरा केली पाहिजे. उद्याची उद्या तर पुष्य नक्षत्र अशा प्रकारचा तर चांगल्या प्रकारचं योग आहे, वेळ न करता विलंब न करता आणि लवकरात लवकर तू काय केलं पाहिजे, राजगादीचा टरा स्वीकार केला पाहिजे.
श्रीरामने आज्ञा प्रमाण म्हणून या वंदिले चरण, राये संतोषी सोनुया जाणे पाठविला पण निज धामाय.
प्रमाण चरण. आणि मग त्या ठिकाणी दशरथ राजा अशा प्रकारे बोलल्याच्या नंतर रामप्रभूला आपल्या पित्याची आज्ञा वंदे अशा प्रकारची बरं का. बापानं सांगितल्याच्या नंतर पोरानं ऐकलंच पाहिजे, नाकार दिला नाही पाहिजे याला. आणि मर्यादा म्हणतायत. आणि रामप्रभू असणारे पुरुषोत्तम मर्यादा मर्यादा पुरुषोत्तम अशा प्रकारचे असणारे म्हणून करता दशरथ राजाच्या शब्दाला मान दिला, काय हरकत नाही. असणार त्या ठिकाणी नमस्कार केला आणि मग त्या ठिकाणी जड पावलानं घैवर अवस्थेमध्ये आणि दशरथ राजानं काय केलं, रामप्रभूला वाटा लावला गेलं म्हणले
रामे पुसोनी पवराला कौशल्येच्या निज मंदिरा येरी देखोनिया श्रीरामचंद्रा नयन द्वारा निवाली.
त्या मंदिरा. हम्म आणि मग त्या ठिकाणी असणाऱ्या रामप्रभूने दशरथ राजाची परवानगी घेतली आणि राम तिथून श्री अट्टारे निघाले. आणि कुठं आल्यावर राम ज्या ठिकाणी कौशल्या माता आहे आणि कौशल्या मातेच्या अट्टाऱ्या घरी रामप्रभू अट्टारे आले. आल्याबरोबर त्या ठिकाणी कौशल्यानं रामाला पाहिलं आणि रामाला बघितल्यावर कौशल्य मातेला मोठा आनंद झाला आणि रामाने अट्टारे कौशल्य मातेच्या चरणाला वंदन केलं म्हणले.
श्रीराम सांगे कौशल्यसी प्रातकाळी येऊ राज्यासी राय नेमिले अभिषेकासी तेने उल्हासी कौशल्य.
हो आणि मग त्या ठिकाणी कौशल्या मातेचं दर्शन घेतलं रामाने, त्यांच्या समोर हात जोडून उभा राहिले आणि असणाऱ्या बाप लेखामध्ये झालेली जी काय गोष्ट आहे आणि ती सांगायला सुरुवात केली. हे मात हे माते, हे आई, उद्याच्या सकाळी <clears throat> आणि माझी असणारे जी काय पिताजी दशरथ राजे यांनी मला राजगादीवर बसण्याची आज्ञा केली, माझा उद्याच्याला राज्य अभिषेक होणार आहे अशा प्रकारच्या तरी बातमी सांगितली आणि कौशल्या मातेला मोठा आनंद आला म्हणले.
श्रीराम राज्याभिषेक तेने कौशल्येसी परमहरिख गोभूक्षोंबांबरे कनक विप्रानेक देती झाली.
अरे हम्म आणि ज्यावेळेस कौशल्य मातेने रामप्रभूचा असणारा राज्याभिषेक होणार आहे, राम राजा होणार आहे आणि जिकडं तिकडं आनंदी आनंद असणारा होणार आहे, अशा प्रकारची असणारी शुभ वार्ता, गोड वार्ता, चांगल्या प्रकारची वार्ता आणि कौशल्य मातेने ऐकली आणि मग आनंद ते आनंद त्या ठिकाणी निर्माण झाला. आनंदाच्या भरामध्ये काय दान दक्षिणा देऊ वाटेल ती देऊ लागली, दान धर्म करू लागली. अशा प्रकारे सर्वांना असणार त्या ठिकाणी दान धर्म करू लागली बरं कौशल्य.
हरिके आला लक्ष्मण त्यासी राम बोलिला आपण माझे राज्य ते तुझे झाले मी तू पण आम्हा नाही.
हा हो. आणि मग त्यावेळेस असणारे काय झालं, लक्ष्मण महाराज त्या ठिकाणी असणार आले. रामाच्या आणि लक्ष्मणाच्या तरी भेट झाली. राम म्हणतात, लक्ष्मणा मनाच्या ठिकाणी काही असणारा खिन्नता वाटू देऊ नकोस किंवा कसल्याच प्रकारचा भेद वाटू देऊ नकोस. माझं राज्य तीच तुझं राज्य बरं का, तुझ्यामध्ये आणि माझ्यामध्ये कसल्याच प्रकारचा भेदभाव नाही का, तू आणि मी वेगळे नाही, तू आणि मी असणारे एकच आहेत. अशा प्रकारचं राम आणि त्या लक्ष्मणाची समजूत घालू लागले. झालं का?
राहू दे, उस काय राहिले काय बस करायचं का? थांबा. पुंडलिका वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम प्रभू रामचंद्र भगवान की जय.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल रामचंद्र भगवान.
चला राहू दे, एक राहिले तरी काय होत त्याला. किती झाले दोघे?
एकोणनव्वद चालू
बरं चला चला पुढचे वाचक सूचक.
एकोणनव्वद.